नमस्कार, मी वैशाली. आज मी तुकाई माता मंदिरात आली आहे. हेच ते मंदिर. टेकडीवर मंदिर परिसरात स्वच्छ हवा, विविध प्रकारचे वृक्ष आणि झाडी असल्यामुळे अनेक नागरिक व मुले रोज येथे येत असतात. शहरातील टेकड्यांवर वास्तव्यास असलेल्या चतुःशृंगी तळजाई पर्वती देवीप्रमाणे हडपसरच्या काळेपडळ परिसरातील एका छोट्या टेकडीवर स्वयंभू तुकाई मातेचे मंदिर आहे. नवरात्रीत येथे विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम व उपक्रम राबवून देवीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तुकाई माता ट्रस्टच्या वतीने मंदिराची देखभाल केली जाते. सणोत्सवाला मंदिरावर विद्युत रोषणाई केली जाते. वर्षभर विविध सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रम राबवले जातात, अशी माहिती येथील ग्रामस्थांकडून आपल्याला मिळते. तुकाई मातेचे जुने मंदिर तसेच ठेवून काही वर्षांपूर्वी येथे या सभामंडपाचे काम करण्यात आले आहे. शहराच्या विविध भागातून व आसपासच्या खेड्यापाड्यातूनही भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. समोर जे मोठं ग्राउंड दिसत आहे ते ग्लायडिंग सेंटर या नावाने ओळखले जाते. सासवड रस्त्याने ग्लायडिंग सेंटरपासून उजव्या हाताला दिसणाऱ्या वृक्षराजीने बहरलेल्या टेकडीवर हे मंदिर आहे.
ग्लायडिंग सेंटरच्या बाजूने टेकडीवर येण्यासाठी अशा पद्धतीच्या पायऱ्या येथे बांधण्यात आलेल्या आहेत. सुरुवातीला जो रस्ता दाखवला आहे तोही ससाणे नगर काळेपडळच्या बाजूने येतो. तिकडून गाडीवर आणता येते. लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती या पायऱ्या सहज चढून जाऊ शकतील अशा या पायऱ्यांची रचना केली गेलेली आहे. मंदिराचा हा मागचा परिसरही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, हे आपल्याला दिसून येत आहे. नवरात्रीच्या उत्सवात या देवीचा उत्सव साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी पालखी मिरवणूक होते. पहाटे तसेच सायंकाळी देवीची आरती होते. माघी पौर्णिमेलाही अशाच पद्धतीने देवीची यात्रा भरवून उत्सव साजरा केला जातो. नित्यपूजेसाठी येथे पुजाऱ्याची व्यवस्था केली आहे. तुकाई देवीच्या अवताराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. राम वनवासात असताना त्यांची परीक्षा घेण्यासाठी पार्वती सीतेचे रूप घेऊन समोर उभी राहिली. तेव्हा रामाने पार्वतीला तू का आई असे म्हणून नमस्कार केला. त्यावरूनच पार्वतीच्या या रूपाला तुकाई हे नाव पडले. तुकाईचे मूळ स्थान तुळजापूर येथे घाटशिला येथे आहे. त्यानंतर राज्यात ठिकठिकाणी तुकाई मातेची मंदिरे स्थापन झाली. पुण्यातील 5-6 मंदिरांपैकी एक असलेले हडपसरच्या तुकाई टेकडीवरील तुकाई माता मंदिर हे त्यातीलच एक आहे.
मंदिरात 1 ते 1.5 फूट उंचीची ही स्वयंभू शिळा आहे. हीच ती तुकाई माता.
गोशाळा तेवढं आलं बघ.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला?
आलेच भारी ना.